देवळाली कॅम्प येथील शिवजयंती उत्सव सोहळा समितीचा देखावा उभारणीच्या कामाचा भूमिपूजन सोहळा विधिपूर्वक पार पडला. देवळाली कॅम्पच्या जुन्या मध्यवर्ती बस स्थानकावर असलेल्या समितीच्या संपर्क कार्यालयासमोर श्री गणेश भगवान आणि छत्रपती शिवरायांच्या मूर्तीस जलाभिषेक करून पूजन करून आरती करण्यात आली. समितीचे अध्यक्ष अजिंक्य गोडसे, कार्याध्यक्ष प्रशांत कोकणे, उपाध्यक्ष रोशन गावंडे, पंकज चौधरी, खजिनदार निलेश सातपुते यांच्या हस्ते पूजा विधी पार पडला. त्यानंतर देखावा उभारणीसाठी भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या नामनिर्देशित सदस्य प्रीतम आढाव, माजी आमदार योगेश घोलप, रिपाई नेते विश्वनाथ काळे, माजी नगरसेवक दिनकर पाळदे, भगवान कटारिया, दीपक बलकवडे, सरपंच विनोद गोडसे, सचिन ठाकरे, संजय भालेराव तसेच NASHIK ROAD शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष शिवाजी हंडोरे, बाळासाहेब गोडसे, पोपटराव जाधव यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कुदळ मारण्यात आली. या प्रसंगी साहेबराव चौधरी, सुरेश कदम, भास्कर चौधरी, पप्पू शिरोळे, नितीन गायकवाड, संतोष घोडे, शेखर गोडसे, राजू चौधरी, चंदू गोडसे, किरण मोजाड, संदीप चौधरी, विष्णुपंत गोडसे, दत्ता सुजगुरे, विष्णू ठाकरे, किरण मोजाड, नितीन साळवे, संजय गीते, बंटी हारक, बब्बू गोडसे, राजेश दुर्जट, पंकज शेलार, सुरेश पाटील, विलास गीते, संदीप शिंदे, गोकुळ, गोरख गावंडे, मोजाड, संदीप चौधरी, रतन पाळदे, विनोद वाजे, चेतन शिंदोळे, सचिन पाटोळे, धीरज मोजाड, राहुल गीते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रमोद मोजाड यांनी केले. उत्सव यशस्वीतेसाठी देवळाली कॅम्प शिवजन्मोत्सव समितीचे आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्ते प्रयत्नशील आहेत. गेल्या 4 वर्षापासून एक गाव एक जयंती, सर्व धर्म यांचा सहभाग, भव्य दिव्य देखावा ही महत्त्वाची वैशिष्ट्ये देवळाली कॅम्प शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे आहेत.
प्रमाणे आपण दरवर्षी शिवजन्मोत्सव सोहळा अतिशय आनंदात आणि जल्लोषात आपण अगदी थाटामाटात साजरा होतो. यावर्षी देखील अगदी दिमागदार आणि छान सोहळा देवळाली कॅम्प येथे पार पडेल हा आम्हाला सर्वांना विश्वास आणि खात्री आहे.
प्रमाणे देवळाली कॅम्प शिवजन्मोत्सवच्या देखाव्याच्या या ठिकाणी भूमिपूजन सोहळा अतिशय उत्साहात पार पडला आणि नक्कीच अतिशय सुंदर कार्यक्रम दरवर्षी या संपूर्ण परिसरात होतो आणि आनंदाच्या वातावरणामध्ये होतो. या ठिकाणी शिवजन्मोत्सव सोहळा ही संकल्पना गेल्या 7-8 दिवसापासून NASIK मध्ये अतिशय संपूर्ण NASIK पॅटर्न हा महाराष्ट्रामध्ये ओळखला जातो आणि सर्व पक्ष, सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन या ठिकाणी हा उत्साहानं इथं सण साजरा करतात आणि ह्या वर्षी देखील हा सण अतिशय उत्साहामध्ये आणि चांगल्या रीतीने सर्व पदाधिकारी पार पाडतील अशा मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि जे आपण जे कार्यक्रम या ठिकाणी ठेवतात अतिशय उल्लेखनीय कार्यक्रम असतात. असेच कार्यक्रम दरवर्षी खेळीमेळीच्या वातावरणात या ठिकाणी होत राहतील अशा शुभेच्छा देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
शिवजन्मोत्सव सोहळा देवळाली कॅम्प शहर सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं मी आपल्या सर्व शिवप्रेमींच्या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना माहीत आहे, गेल्या 4 वर्षापासून एक शहर एक शिवजन्मोत्सव सोहळा या ठिकाणी सुरू आहे आणि अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्यात नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत हा शिवजन्मोत्सव सोहळा या ठिकाणी पोहोचलेला आहे आणि या शिवजन्मोत्सव सोहळ्याला संपूर्ण पंचक्रोशीतनं संपूर्ण जिल्ह्याभरातून प्रतिसाद मिळतो आहे. आणि आपण बघितला यावर्षीचा देखावा देखील या ठिकाणी अध्यक्ष अजिंक्य गोडसे, त्याप्रमाणे कार्याध्यक्ष प्रशांत कोकणे, उपाध्यक्ष रोशन गावंडे, त्याचप्रमाणे मयूर चौधरी, त्याचप्रमाणे निलेश सातपुते व त्यांचे सर्व अक्षय गोडसे या सर्व नवीन टीम यांच्या नेतृत्वाखाली हा शिवजन्मोत्सव सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे आणि हा भविष्यात असाच त्याचा ओढ या ठिकाणी कायम राहील यात मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिव.
शिवजन्मोत्सव सोहळा हा देवळाली कॅम्प परिसरामध्ये अतिशय मोठ्या गाजावाजात साजरा केला जातो. संपूर्ण देशाचं लक्ष या सोहळ्याकडे लागलेलं असतं आणि आमच्या देवळाली कॅम्पमधील सर्व मित्र कंपनी, शिवप्रेमी हा सोहळा अतिशय उत्साहात साजरा करतात. मी या सोहळ्याला सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.